मागील 15 दिवसापासून सुरू असलेल्या शेंद्रा गावाची मानाची क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. 12 डिसेंबर रोजी विजेत्या संघाला मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण देखील करण्यात आलं.
या स्पर्धा पूर्वीपासून गावामध्ये खेळल्या जात असल्यामुळं गावामध्ये खेळीमेळीचं वातावरण आणि गावाचं एकात्मतेचं दर्शन स्पर्धेतून निर्माण होतात. यामधून निर्माण झालेले खेळाडू पुढील शहरालगत SPLमध्ये खेळण्यास सहभाग नोंदवतात. तसेच या टीममध्ये 16 ते 55 वयाचे खेळाडू सहभाग नोंदवतात. त्यामुळं शारीरिक बळकटी आणि निरोगी या खेळांमध्ये टिकून राहते. या टीममध्ये गावातून एकूण 8 टीमने सहभाग नोंदवला असून यामध्ये 3 टीम विजेत्या ठरल्या. यामध्ये प्रथम पारितोषिक न्यू ओम साई योगेश कचकुरे यांनी 31,000 आणि बाबासाहेब कचकुरे यांच्यातर्फे हे देण्यात आलं. दुसरे पारितोषिक तेजस डेव्हलपर्स तेजस कचकुरे यांना 21,000 आणि गोविंद पवार यांच्यातर्फे देण्यात आले. तिसरे पारितोषिक पाटील कट्टा शंकर नाईकवाडे यांना 11,000 अशोक मिसाळ यांच्याकडून देण्यात आले. उपजिल्हा प्रमुख शिवसेना उबाठा गट अशोक शिंदे यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन करून बक्षीस वितरणामध्ये सहभाग नोंदवला. आयोजक कमिटीमध्ये सचिन कचकुरे, गणेश कचकुरे, चेतन भारती, मनोज भगुरे, सचिन बनकर यांनी योग्य नियोजन करून काम पाहिलं. या सर्व गावकऱ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत देखील करण्यात आलं. या बक्षीस वितरणामध्ये लहान वृद्ध सर्व गावकऱ्यांनी सहभाग नोंदवला. Ashok Misal, MCN news, Shendra, MIDC.